Shree Swami Samarth. मीठ आणि त्याचे उपाय. नमस्कार मित्रांनो, मीठ आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. जेवण जास्त खारट झालं तरी चालत नाही आणि कमी खारट झालं तरी बेचव वाटतं. मिठाचा वापर केवळ खाण्यासाठीच नाही, तर अनेक ज्योतिषीय आणि तांत्रिक उपायांसाठी देखील केला जातो. आज आपण स्वयंपाकघरातील मिठाचा योग्य वापर कसा करावा आणि त्यातून येणाऱ्या अडचणी कशा दूर कराव्या हे जाणून घेणार आहोत. मीठ आणि आर्थिक संबंध. तांत्रिक शास्त्रानुसार मिठाचा संबंध थेट तुमच्या आर्थिक स्थितीशी असतो. अनेक घरामध्ये मिठाचा डबा किंवा बरणी प्लास्टिकची किंवा स्टीलची असते, पण हे चुकीचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानले जाते. स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवल्यास शनी आणि चंद्राची युती होते, जे घरात रोग आणि दुःखाचे कारण बनू शकते. प्लास्टिकच्या डब्यात देखील मीठ ठेवू नये. मीठ नेहमी काचेच्या बरणीत किंवा डब्यात ठेवावे, त्यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम टाळता येतात. मिठाचा डबा भरलेला असेल तर ते घरात धनवृद्धीचे सूचक आहे. मीठ सांडणे हा अपशकुन मानला जातो. यामुळे चंद्र आणि शुक्र दोन्ही ग्रह कमजोर होऊ शकतात. मिठाचा उपयोग करून अडचणी दूर करण्याचे उपाय. मिठाचे काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय खालीलप्रमाणे आहेत. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी काळे मीठ. थोडं काळे मीठ एका लाल कपड्यात बांधून त्याची पुडी बनवा. ही पुडी घराच्या मुख्य प्रवेश प्रवेशद्वाराजवळ टांगा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. हीच पुडी तुम्ही तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवली तर घरात नेहमी पैशाची वाढ होते आणि माता महालक्ष्मीची कृपा कायम राहते. बाथरूममधील नकारात्मकता. एक काचेची बाटली घेऊन त्यात मीठ भरा आणि ती बाटली बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवा. मीठ आणि काच दोन्ही राहूचे कारक मानले जातात, म्हणून हे दोन्ही एकत्र ठेवल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आर्थिक स्थैर्य आणि धनवृद्धीसाठी जर तुम्हाला नेहमी घरात पैसा टिकून राहावा असं वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घ्या. त्यात थोडं पाणी आणि मीठ टाका. हा ग्लास घराच्या नैऋत्य दिशेला ठेवा. यामुळे घरात पैसा खेळता राहतो. या ग्लासमध्ये एक लाल रंगाचा बल्ब लावा. जेव्हा ग्लासमध्ये पाणी पूर्णपणे आटून जाईल तेव्हा पुन्हा पाणी आणि मीठ त्यात टाका. नजर लागल्यास लहान मुलांसाठी चिमूटभर मीठ घेऊन लहान मुलांच्या अंगावरून तीन वेळा ओवाळा आणि ते वाहत्या पाण्यात सोडून द्या. मोठ्यांसाठी मूठभर खडे घेऊन स्वतःच्या अंगावरून तीन वेळा फिरवा आणि नंतर ते शौचालयात फेकून द्या. यामुळे लागलेली नजर लगेच दूर होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी तुम्हाला घरात नेहमी भीती वाटत असेल किंवा वास्तुदोष जाणवत असेल तर दोन्ही हातात थोडं मीठ घेऊन उभं राहावा. त्यानंतर ते मीठ बेसिनमध्ये टाकून त्यावर पाणी सोडून द्यावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. मित्रांनो, हे उपाय ज्योतिष आणि तंत्रशास्त्रावर आधारित आहेत. या उपायांनी तुम्हाला तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करू शकता. हे उपाय तुम्हाला उपयुक्त वाटले तर इतरांबरोबर नक्की शेअर करा. Shree Swami Samarth.